नमस्कार, Media Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. लोकसभा निवडणुकींच्या धामधुमीत कर्नाटकातून एक मोठं प्रकरण बाहेर आलं आहे, जे NDAला अडचणीत आणणारं ठरणार आहे. प्रज्वल रेवण्णा हे NDAचे कर्नाटकातील हसन लोकसभा मतदारसंघातून उमेदवार आहेत. निवडणुका पार पडल्या, मतदान झालं आणि प्रज्वल रेवण्णा यांचे सेक्स व्हिडिओज आता बाहेर आलेले आहेत. एक पेनड्राईव्ह बाहेर आलेला आहे, ज्याच्यामध्ये जवळजवळ 3000 इतके व्हिडिओज आहेत. हे व्हिडिओ प्रज्वल रेवण्णा आणि इतर महिलांसोबत आहेत, ज्या महिलांमध्ये त्यांच्या घरातली काम करणारी जी घर कामगार आहे, तर तिथपासून राजकीय क्षेत्रातल्या, सामाजिक क्षेत्रातल्या अनेक महिलांसोबत जोर जबरदस्तीने लैंगिक संबंध प्रस्थापित करताना प्रज्वल रेवण्णा तिथे दिसतात. त्या व्हिडिओजमध्ये दिसणाऱ्या महिला ह्या विरोध करताना दिसतात, परंतु प्रज्वल रेवण्णा हे आपल्या पदाचा, राजकारणाचा वापर करून त्यांच्यावरती त्यांना दबावाखाली घेताना त्या व्हिडिओमध्ये दिसतात. याची पुष्टी स्वतः कर्नाटक राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनीसुद्धा केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या संदर्भातलं जे प्रकरण बाहेर आलेलं आहे, ते त्याला जबाबदार भारतीय जनता पार्टीचेच एक नेते आहेत, देवराजे गौडा. हे देवराजे गौडा हे यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती भारतीय जनता पार्टीकडून आणि ते ते निवडणूक हारलेले होते. त्यांनी 12 ऑगस्ट 2023ला एक पत्र लिहिलं होतं अमित शहा, जे देशाचे गृहमंत्री आहेत, यांना आणि त्या पत्रात प्रज्वल रेवण्णा यांचे जे सगळे कारनामे आहेत त्याचा उल्लेखसुद्धा त्या पत्रात त्यांनी केलेला होता. प्रज्वल रेवण्णा यांच्या एक ड्रायव्हर कार्तिक याने ही सगळी माहिती ह्या देवराज गौडा यांना पुरवली होती. त्यांनी काहीतरी मदत करतील, त्यांना न्याय मिळवून देतील, परंतु देवराज गौडा त्या पेनड्राईव्ह हातामध्ये घेऊन राजकारण करत राहिले. त्यांचं आणि देवेगौडाची जी कुटुंब आहे, प्रज्वल रेवण्णांचं जे कुटुंब आहे, त्यांच्याबरोबर त्यांचं राजकीय वैमनस्य आहे आणि त्याचा त्या पेन ड्राईव्हचा फायदा घेऊन ते त्यांना फक्त अडचणीत आणणं इतकंच फक्त देवराजे गौडा यांचा हेतू होता, असं एकंदरीत सगळ्या ह्या घडामोडींवरून आपल्याला दिसतंय. परंतु यातली गंभीर गोष्ट काय आहे की आज जेव्हा या प्रज्वल रेवण्णांचं प्रकरण बाहेर आलं आणि प्रियांका गांधींनी जेव्हा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावरती हल्ला चढवला, तेव्हा अमित शहा यांनी एक अत्यंत कोडगेपणाने एक विधान केलं आहे की कायदा आणि सुव्यवस्था याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे. कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आहे आणि कर्नाटक सरकारला जर इतकंच हे प्रकरण गंभीर वाटत होतं आणि त्याचे पुरावे जर त्यांच्याकडे आलेले होते, तर राज्य सरकारने वेळीच कायदेशीर कारवाई करायला हवी होती. हा मुद्दा अत्यंत बरोबर आहे की जर कर्नाटक सरकारकडे ही माहिती आली असेल तर त्यांनी वेळीच कारवाई करायला हवी होती. परंतु एक वेळीच माहिती देशाच्या गृहमंत्र्यांकडे सुद्धा गेलेली आहे, ज्या देशातलं भारतीय जनता पार्टी नावाचा पक्ष, त्याचे ते गृहमंत्री आहेत आणि त्यांचा प्रधानमंत्री आहे.
तर तो पक्ष हा स्त्रियांच्या सक्षमीकरणाबद्दल, सुरक्षिततेबद्दल फार भरभरून बोलत असतो. खरं म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये जी वेगवेगळी प्रकरणं, साक्षी मालिकपासून हाथरस वगैरेपर्यंतची अनेक प्रकरणं जी आली, कुलदीप सेंगरचं प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणांमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते या सगळ्या लैंगिक शोषणांच्या, बलात्कारांच्या प्रकरणामध्ये अडकलेले आपल्याला दिसतात. भारतीय संसदेमध्ये 3 खासदार असे आहेत जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे खासदार आहेत, त्याच्यामध्ये 3 खासदार असे आहेत ज्यांच्यावरती बलात्काराचा आरोप आहे आणि त्याच्यातला एक खासदार हा काँग्रेसचा आणि एक खासदार हा भारतीय जनता पार्टीचा सुद्धा आहे. तर अशी एकंदरीत राजकीय परिस्थिती आहे. सुप्रीम कोर्ट हे सांगत असतं की ज्यांच्यावरती गुन्हे आहेत त्यांची माहिती तुम्हाला वेबसाईटवर द्यायची आहे आणि तुम्हाला कारणही नमूद करायचं आहे की तुम्ही इतकं गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना सुद्धा ह्या उमेदवाराला तिकीट का देताय. भारतीय जनता पार्टीच्या वेबसाईटवर जर आपण गेलो तर तिथे अशा गुन्हेगारी ज्यांची पार्श्वभूमी आहे त्यांच्या कॉलमसमोर तिकीट का दिलं, तर त्यांची लोकप्रियता हे कारण, हे लोकप्रिय आहेत असं कारण दिलं जातं. खरं म्हणजे गल्लीतला एखादा गुंडसुद्धा हा त्या गल्लीमध्ये, त्या शहरांमध्ये हा लोकप्रिय असतो. त्यामुळे लोकप्रियता हा तिकीट देण्याचा निकष कसा काय असू शकतो हे राजकीय पक्षांना पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने विचारलं पाहिजे. इथे सुद्धा प्रज्वल रेवण्णा यांचे जवळजवळ लैंगिक शोषणाचे 3000 इतके व्हिडिओज समोर असल्यानंतर सुद्धा JDSने त्या उमेदवाराला निवडणुकीचं तिकीट दिलं आणि JDSने जरी तिकीट दिलेलं असलं, त्या तिकिटाशी भारतीय जनता पार्टीचा थेट जरी संबंध नसला तरी JDS हा NDAचा घटक आहे आणि नरेंद्र मोदी हे प्रज्वल रेवण्णा यांच्या प्रचारासाठी कर्नाटकात त्यांच्या हसन मतदारसंघामध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी समोरच्या जमावाला सांगितलं की ह्या प्रज्वल रेवण्णा किंवा ह्या उमेदवारांना दिलेलं एक एक मत हे मोदींना पडणार आहे असं त्यांनी खास करून नमूदसुद्धा केलेलं आहे. याचा अर्थ बघा, लक्षात घ्या की 12 ऑगस्ट 2023ला भाजपाचेच एक आमदार देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र लिहितात, त्यात प्रज्वल रेवण्णांच्या सगळ्या कारनाम्यांबद्दल माहिती देतात. देशाच्या गृहमंत्र्यांना ही सगळी माहिती त्याची क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा मार्ग उपलब्ध आहे. देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांच्या भक्तांना तर असं वाटतं की जगातल्या सगळ्या देशांची माहिती आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांकडे असते, परंतु कर्नाटक जे भारतातलंच एक राज्य आहे तिथल्या एखाद्या अशा व्यक्तीची माहिती नसेल अशी काही शक्यता नाही आहे. देशाचे गृहमंत्री आहेत ते, त्यांनी नक्कीच ही माहिती प्रधानमंत्र्यांना दिली असणार. याचा अर्थ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांना माहिती होतं की प्रज्वल रेवण्णा यांचे कारनामे काय आहेत आणि तरीसुद्धा नरेंद्र मोदींनी तिथे हजेरी लावली. आता दुसरा मुद्दा हा आहे की अमित शाह यांनी असं म्हटलेलं आहे की हा कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे तो राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये येतो. महाराष्ट्रामध्ये जेव्हा सुशांत सिंग राजपूतचं प्रकरण झालं तेव्हा महाराष्ट्र सरकारची इच्छा नसतानाही केंद्र सरकारला तिथे सीबीआय घुसडायची होती आणि त्यामुळे बिहारमध्ये एक तक्रार घेऊन बिहारमधल्या राज्य सरकारच्या विनंतीवरून महाराष्ट्रातल्या सुशांत सिंग राजपूताच्या प्रकरणामध्ये केंद्र सरकारने तिथे सीबीआय घुसवली. याचा अर्थ राज्य सरकारना जर त्रास द्यायचा असेल, राज्यातल्या एखाद्या नेत्याला जर त्रास द्यायचा असेल, अडकवायचं असेल, तर नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना राज्याची स्वायत्तता किंवा तिथली कायदा सुव्यवस्था ही राज्यांच्या हातामध्ये असते याचा विसर पडतो. ते तिथे खुला हस्तक्षेप करतात, अधिकारांच्या संविधानिक मर्यादांच्या बाहेर जाऊन उल्लंघन करून तिथे हस्तक्षेप करतात. परंतु महिलांच्या शोषणाचा प्रश्न तिथे असतो, तिथे मात्र त्यांना सोयीस्कर भूमिका आठवतात. इथे आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की गुजरातमध्ये बिल्किस बानोचं जे प्रकरण होतं, त्या बिल्किस बानोच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आरोपींना जन्मठेप सुनावलेली होती, परंतु त्या जन्मठेप सुनावलेल्या आरोपींना केंद्र सरकारने मोकळं सोडलं, निर्णय घेतला आणि त्यांना पुन्हा त्यांची शिक्षा माफ करून त्यांना मोकळं सोडलं. तर बलात्काराच्या, सामूहिक बलात्काराच्या प्रकरणामध्ये अशा प्रकारची असंवेदनशील भूमिका घेणारं हे केंद्रामधलं सरकार आहे. त्याची भूमिका, त्याची पुनरावृत्ती हाथरसच्या प्रकरणामध्ये आपण ही संवेदनाहीनता पाहिलेली आहे. त्यानंतर आपण कठुआमधल्या वगैरे ह्या प्रकरणांमध्ये सुद्धा आपण ही संवेदनहीनता जी आहे ती पाहिलेली आहे आणि पुन्हा एकदा ह्या संवेदनाहीनतेचा प्रत्यय हा कर्नाटकातल्या प्रकरणामध्ये सुद्धा आपल्याला दिसून आलेला आहे. या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी ज्या पद्धतीचे दावे देशाबद्दल, देशाच्या भल्याबद्दल, देशाच्या हिताबद्दल, सबका साथ सबका विकास किंवा बेटी पढाओ बेटी बचाओ अशा ज्या वल्गना ही मंडळी सगळी करत असतात, त्याच्याशी ते अजिबात प्रामाणिक नाही आहे. त्यांच्या ज्या भूमिका आहेत त्या अत्यंत सोयीस्कर, निर्दयी, कठोर आणि क्रूर आणि पुन्हा एकदा त्याचा मी पुनरुच्चार करतो की संवेदनाहीन असतात. महाराष्ट्रामध्ये अजून खूप सारे जे चरण आहेत ते बाकी आहेत मतदानाचे. कर्नाटकातलं जरी प्रकरण असलं तरी ह्या लोकांची प्रवृत्ती आपण लक्षात ठेवली पाहिजे आणि महाराष्ट्रात अशा लोकांना आपण थारा द्यायचा की नाही द्यायचा याचा निर्णय आपण विवेकबुद्धीला अनुसरून घेतला पाहिजे. आज महाराष्ट्र दिन आहे, महाराष्ट्राच्या स्थापनेचा दिन आहे. पुरोगामित्वाचं या महाराष्ट्राला पार्श्वभूमी आहे आणि असं पुरोगामी भूमिका घेणारा, सुधारणावादी भूमिका घेणाऱ्या महाराष्ट्राने कर्नाटकातल्या ह्या प्रकरणाची गंभीर दखल निवडणुकीच्या वेळी मतदान करताना घेतली पाहिजे, असा निर्धार या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आपण सगळेजण या ठिकाणी करूया. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र.